दाटीवाटीनं टेम्पोत कोंडून गोवंशीय जनावरं नेत असलेल्या गाडीवर गोरक्षकांची कारवाई. सीतापीनं टेम्पो ताब्यात घेतलं आणि केलं पोलिसांच्या स्वाधीन. गोरक्षकांच्या कार्याचं होतंय सर्वत्र कौतुक. दाटीवाटीनं टेम्पोत कोंडून गोवंशीय जनावरं कत्तलखान्याकडे नेत असलेली गाडी अडवून तडवळ येथील गोरक्षकांनी गोवंशाची सुटका केली. हा प्रकार सोमवारी पहाटे सहा वाजता तडवळ स्टेशन मुख्य चौकात घडलाय. पहाटे सहाच्या सुमारास सात गोवंशीय कालवड आणि एक म्हैसवर्गीय वासरू टेम्पोमध्ये घालून अंकलगेहून तडवळ मार्गे वळसंगकडे निघाली होती. पहाटे फेरफटका मारण्यासाठी निघालेल्या बजरंग दल आणि गोरक्षक सेवा समितीच्या कार्यकर्त्यांना हा प्रकार दिसला. त्यानंतर मोठं धाडस करत या कार्यकर्त्यांनी चालती गाडी अडवून थांबवून घेतलं. मागं झाकून ठेवलेल्या टेम्पोत पाहिले असता त्यात गोवंशीय सात कालवडी असल्याचं निदर्शनास आलं आणि तातडीनं या कार्यकर्त्यांनी हनुमान हिंमत दाखवत तडवळ शासकीय विश्रामगृहाकडे नेलं. त्यानंतर विश्रामगृहात गाढ झोपी गेलेले पोलीस जागे होऊन हा प्रकार पाहिला असं येथील कार्यकर्त्यांनी सांगितलं. गोरक्षकांनी पकडून दिलेल्या या गाडीवर पोलिसांनी पुढील कारवाई काय केली याबाबत मात्र अधिक माहिती समजू शकले नाही. काहीही असो, गोरक्षकांनी विशेषतः बजरंग दल आणि गोरक्षक सेवा समितीच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळं सात गोवंशीय जनावरांचा जीव वाचला आहे. या कार्यकर्त्यांच्या या चांगल्या कार्यास ए के ट्वेंटी न्यूज चॅनलच्या असंख्य दर्शकांच्या वतीनं मनपूर्वक कौतुक. आपल्या स्वप्नातलं घर हवे दर्जेदार, दर्जेदार घर बांधणीसाठी हवे नामवंत कंपन्यांचे दर्जेदार बांधकाम साहित्य. आपल्या घर बांधणीच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही देऊ किफायतशीर दरात योग्य गुणवत्तेची हवे त्या आकारातील बिल्डिंग मटेरियल. आमच्याकडे कडपा, तांडूर, फरशी, पॉलिश फरशी, मार्बल्स, ग्रेनाइट टाइल्स तसेच सिमेंट चौकट, विटा, ग्रिल, खिडक्या आणि सिंक, कडी कोयंडा यासह कार्पेट, मॅट असे विविध प्रकारचे बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे श्री तद्देवाडी बंधू यांचे श्री संगमेश्वर ट्रेडर्स. एक वेळ भेट देऊन खात्री करा. आमचा पत्ता श्री संगमेश्वर ट्रेडर्स, जयशंकर प्रशालेच्या बाजूला, खानापूर रोड, तडवळ, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस झिरो चार त्रेचाळीस एकवीस, सत्तर वीस पंचेचाळीस एकाहत्तर त्रेचाळीस. श्री तद्देवाडी बंधू म्हणजे केवळ व्यवहारच नव्हे, अतूट नातं जपणारी आपलीच माणसं.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता श्री S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.